नमस्कार शेतकऱ्या मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठा या युट्यूब चॅनलमध्ये शेतकऱ्या मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापसाचे लाहीव बाजारभाव तर प्रथम व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब कराची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघाय मिळतील चला तर मग ओळूया आपल्या व्हिडिओकडे शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवची पहिली पावती अव्हेलेबल आहे त्यामध्ये सात हजार रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार पासष्ट रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार पंच्याऐंशी रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवची पाचवी पावती आहे त्यामध्ये सहा हजार नऊशे दहा रुपया मीडियम क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे त्यामध्ये दोन काटे आहेत शेतकरी मित्रांनो सात हजार शंभर रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे तर सहा हजार पाचशे रुपया पावसात भिजलेल्या कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शेतकरी मित्रांनो आज मानवत येथे सात हजार एकशे पाच रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे अजून बीट चालू आहे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद